नमस्कार, Stories by Archana Anant चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण ऐकणार आहात प्रेम होतं पण नशीब नव्हतं या कथेचा चौथा भाग. तर ऐका. दुसऱ्या दिवशी आरती सुमितला भेटायला हॉटेलमध्ये आली. सुमित आधीच बसला होता. 4 वाजून गेले होते. एक दोनदा वेटर येऊन गेला होता. येते की नाही ही धाकधूक होतीच मनात, परंतु त्याचं मन म्हणत होतं की ती नक्की येणार. फोन करण्यासाठी म्हणून मोबाईल बाहेर काढला, तितक्यात आरती येताना दिसली. ब्ल्यू जीन्स, पिंक टॉप, केसांचा बॉब आणि चेहऱ्यावरील आत्मविश्वास. कॉलेज तरुणीच वाटत होती. निधीची आई बिलकुल शोभत नव्हती. थोडं वय चेहऱ्यावर दिसत होतं, बाकी तशीच दिसत होती जशी आधी दिसायची. उलट पूर्वीपेक्षाही छान दिसत होती. सुमित एकदम भानावर आला. ही आपली आरती नाही, ही निधीची आई आहे. आपल्याला आरतीला नाही तर निधीच्या आईला भेटायचं आहे. ती शांतपणे आली आणि त्याच्या समोरच्या खुर्चीत येऊन बसली. हो, बोला, काय बोलायचं आहे, असं म्हणत आरतीने डायरेक्ट विषयालाच हात घातला. काय घेतेस? काही नको. 2 कोल्ड कॉफी त्यांनी वेटरला ऑर्डर दिली. ती मध्येच बोलली, नको, माझ्यासाठी हॉट कॉफी. अगं पण तुला कोल्ड कॉफी फार आवडायची ना? वेळेनुसार आवडी बदलतात माणसाच्या आणि बरंच काही बदलतं. अगं अशी तुटक तुटक का बोलतेस? जाऊ द्या, मला कशाला बोलावलंस ते सांगा. आधी बोल, कशी आहेस तू? मिस्टर काय करतात? हळूहळू होत सुमित म्हणाला. एका कंपनीत डायरेक्टर आहेत. 2 मुलं आहेत, निधी आणि रुद्र. निधीला ओळखतोच आणि रुद्र जॉब करतो. ओ I C, म्हणूनच. म्हणायचं काय तुला? काही नाही, म्हणूनच कदाचित तू माझी वाट नाही पाहिली. हो का? जाऊ दे, आता काय उपयोग मागच्या गोष्टी उगाळून. हो ना, तुला सगळं मिळालं ना, मग आता नकोच असेल मागच्या गोष्टी. आणि तू तर आठवणीतच जगतो माझ्या. आरती थोडी रागातच बोलली. तुझा मुलगा पण लग्नाचा आहे, म्हणजे तू पण वाट नाही पाहिलीस माझी. पण हे पाहून मला छान वाटलंय आज. सुमित, खरं सांगू, आज माझ्या डोक्यावरचं ओझं कमी झालं. मला फार अपराधी वाटायचं. तुझं काय झालं असेल, तू माझी वाट पाहिली असेल, मला काही कारणास्तव लग्न करावं लागलं. पण जेव्हाही तुझी आठवण यायची तेव्हा अपराधी वाटायचं. माझा नवरा खूप समजदार आहे. तो नवराच नाही तर माझा मित्रसुद्धा आहे. त्याने मला खूप सांभाळलं.
तुझ्याशी लग्न झालं नाही याचं वाईट वाटायचं, परंतु सुशांतने इतकं प्रेम दिलं की मी माझा भूतकाळ विसरली. परंतु तुझी आठवण आली की वाईट वाटायचं, परंतु आज तुझ्या मुलाला पाहून छान वाटलं. तू तुझ्या आयुष्यात पुढं गेलास याचे समाधान वाटले. एवढं बोलून आरती थांबली. सुमित मात्र काहीच बोलत नव्हता. मनात म्हणाला, आयुष्यात पुढे गेलो, कुठे पुढे गेलो मी? तिथेच आहे आजही. तू का असं वागली याचा विचार करीत. आरती परत बोलू लागली, जाऊ दे, मला सांग, मला कशाला बोलवलं? आणि माझ्या मुलीच्या लग्नासंबंधी म्हणशील तर मी या लग्नाला कधीही तयार होणार नाही. का? माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, आता माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करतेस? किती विश्वासघातकी आहेस ग तू. सुमित थोडं चिडून बोलला. सुमित! आरती जोरदार ओरडली. आजूबाजूचे लोक बघतात हे बघून थोडी खजील झाली. थोडा आवाज कमी करत म्हणाली, काय बोलतोस तू? अगं, असं कोणतं कारण होतं ग की तू 2 वर्ष थांबू शकली नाहीस? सुमित, आता माहिती करून काय करतो? कारण माहिती होऊन परिस्थिती बदलणार आहे का? थोडं समजावणीच्या सुरात आरती म्हणाली, बरं जाऊ दे, पण माझ्या मुलामध्ये काय कमी आहे? त्याच्या लग्नात का बाधा आणते? सुमित विषय बदलवत म्हणाला, हे बघ, हे लग्न होऊ शकत नाही एवढं लक्षात ठेव. आपण परत भेटलो हे विसरून जा. मी निधीची समजूत काढेल, तू विवेकचं बघ. इतकं सोपं वाटतं का गं तुला हे सगळं? मी भोगलंय आरती. आत्ताही जुने दिवस आठवले की अस्वस्थ वाटते. नाही, सोपं अजिबात नाही, मलाही कळतं. मी समजू शकते, विसरणं इतकं सोपं नाही आणि नसतंच, परंतु अशक्य नाहीच मुळी. तुला कळते, खरं प्रेम विसरणं सोपं नसतं, पण त्यासाठी प्रेम करावं लागतं, व्यवहार नाही. थोडं उत्सुकतेने सुमित बोलला, ठीक आहे, तुला जे समजायचं ते समज माझ्या बाबतीत, परंतु निधीचे लग्न विवेकशी होऊ शकत नाही. नाही आरती, मला कारण कळलेच पाहिजे. तू जसं मला आयुष्यभर तळमळत ठेवलंस तसं माझ्या मुलासोबत व्हायला नको. त्याला एकदाचं कारण समजू दे, म्हणजे समोर जायला त्याला सोपं जाईल. सुमित, तुला जाणून घ्यायचं आहे मी लग्नाला का नाही म्हणते? ऐकू शकशील? बोल ना, असं काय सांगणार आहे?
कदाचित माझा परत संबंध यायला नको, माझं तोंड परत पाहायचं नाही, असंच ना? अगं तू लग्नाला परवानगी दे, मी तुला कधीच भेटणार नाही. सुमित, तसं काही नाही. तुझ्या भेटण्याने मला काहीही फरक पडत नाही. सुशांतने मला इतकं सांभाळलं, इतकं प्रेम दिलं, माझ्यावर इतका विश्वास आहे की मला आता माझ्या भूतकाळाचा काहीही फरक पडत नाही. कदाचित तो नसता तर निधी नसती आणि निधी नसती तर मी. मग नकाराचे कारण तरी काय? सुमितने परत प्रश्न केला. बघूया आरती काय कारण देते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.